पहिली माझी ओवी ग रामाला मी गाईली. विष्णूच्या पदावर लक्ष तुळस वाहिली. विष्णूच्या पदावर लक्ष तुळस वाहिली. तुळस ग बाई तुझा जन्म झाला राणीवनी. तुळस ग बाई तुझा जन्म झाला राणीवनी. येई माझ्या घरी तुला जागा देते वृंदावनी. येई माझ्या घरी तुला जागा देते वृंदावनी. तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावते तुझपाशी. तिन्ही सांजच्या वेळी ग दिवा लावते तुझपाशी. नमस्कार तुला करते सौख्य देई संसाराशी. नमस्कार तुला करते सौख्य देई संसाराशी. नमस्कार तुला करते सौख्य देई संसाराशी.